वांग्याच्या कापा करण्यासाठी मी जे एक मोठा साईजचा एक वांगा घेतलेला आहे, हिरवं वाटण, त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि मिरचीचा जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. रवा, तांदळाचं पीठ, हळद, काश्मीरी लाल तिखट आणि मीठ. सर्वात पहिले मी वांग्याला चांगला धुवून पुसून घेतलेला आहे. वांगा जो आपण कडक असा घ्यायचा, नरमसूर नाही घ्यायचा, कडक असेल असा वांगा घ्यायचा. आता सर्वात पहिले मी ह्याचा शेंडा कापून घेते. आता इकडनं मी जाडसर अशा चकत्या कापून घेते. हे बघा, अशाच मी सगळ्या चकत्या कापून घेते. हे बघा, मी वांग्याच्या चकत्या ज्या आहेत ते कापून घेतल्या आहेत. मला आता जेवढे हवेत तेवढे. आता वांग्याला मी उभा अशी 2 चिरा मारून घेते. आता अशाच प्रकारे सगळ्या मी चिरा मारून घेते. आणि आता ह्यांना एक एक करून मी जे आहे आपण मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे त्याच्यात घालून घेते, म्हणजे हे काळा नको पडायला. आता कपड्यावर मी आपले जे कापा आहेत ते घालून घेते. ह्याचं पाण्यात ठेवलेलं ना, आता हे चांगले पुसून घेते मी कपड्यानी. आता ह्याला चांगलं पुसून घेते. आता सर्वात पहिले वांग्याच्या कापाला लावायचा मी मसाला बनवून घेते. त्याच्यामध्ये आता मी हिरवं वाटण घालून घेते 1 चमचाभर, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हळद अर्धा चमचाभर आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आता या सर्वांना मी एकत्र करते.
आता मसाला सगळा मी एकदम मिक्स करून घेतलेला आहे. आता वांग्याच्या कापाला मी हे लावून घेते दोन्ही साईडनी. हे बघा, असंच सगळ्या वांग्याच्या कापाला मी जे मसाला लावून घेते. हे बघा, सगळ्या वांग्याच्या कापाला मी मसाला चांगला लावून घेतलेला आहे. आता ताटलीमध्ये मी रवा घालून घेते, एक मोठा चमचाभर तांदळाचं पीठ घालून घेते, एक मोठा चमचाभर. चवीनुसार ह्यात मी मीठ घालते. आता ह्याला एकत्र करून घेते मी. आता एकत्र करून झालेलं आहे. आता Vangyache Kaap जे आहेत ह्याला दोन्ही साईडने मी कोटिंग करून घेते. ह्याच्यामध्ये चांगलं दोन्ही साईडने ह्याला कोटिंग करून घेणार आहे मी. हे बघा, आपलं कोटिंग करून झालेलं आहे. अशाच प्रकारे मी सगळे वांग्याच्या कापाला जे आहे कोटिंग करून घेते आणि मग दाखवते. हे बघा, ह्याला मी रवा आणि तांदळाची पण कोटिंग लावून घेतलेली आहे चांगली. आता गॅसवर मी कढई ठेवून घेते आणि त्यात मी तेल घालून चांगलं तेलाला तापून देते. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात मी Vangyache Kaap आहेत जे ते टाकून घेते. हे Vangyache Kaap जे आहेत मी आता चांगले ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेते. हे बघा, गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे.
हे बघा, हळूहळू करून मी सगळ्या बाजूने याला चांगलं फ्राय करून घेते. आता 1 ते 1.5 मिनिटं झालाय. आता ह्याला मी पलटी मारून घेते. दुसऱ्या साईडने पण चांगलं ह्याला मी तळून घेते. हे बघा, हे बघा, आता आपले Vangyache Kaap जे आहेत ते दोन्ही साईडनी चांगले फ्राय झालेले आहेत. आता ह्याला मी तेलामधून काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले कुरकुरीत असे Vangyache Kaap जे आहेत ते खायला रेडी झालेले आहेत. हे Vangyache Kaap जे आहेत वरण भाताबरोबर, चपाती बरोबर खायला मस्त लागतात आणि हे एकदम कुरकुरीत होऊन गेलेले आहेत आणि ह्याची टेस्ट एकदम स्वादिष्ट लागते. ज्यांना कोणाला वांगे आवडत नाही खायला ते Vangyache Kaap करून खातील ना तर त्यांना देखील वांगे आवडायला लागतील. तर अशीच झटपट होणारी आणि वांग्याच्या कापाची जी रेसिपी आहे ती तुम्ही देखील घरी करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहतील. चॅनलला असा सपोर्ट असू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.